मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं युट्यूब चॅनेल. मित्रांनो, चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवले नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सगळ्या व्हिडिओंचा खूप सारा आनंद घेत चाल. मित्रांनो, बोल की भावा या चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक आतापर्यंत व्हिडिओज बनवल्या, त्या प्रत्येक व्हिडिओला तुमचा मनापासून सपोर्ट असतो, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. आणि या व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक गोष्ट सांगायची मित्रांनो, की आपले 50,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले, सो त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानतो. असंच प्रेम देत चला, असंच तुमचा सपोर्ट करत चला, आपण नक्कीच एका वेगळ्या उंचीवरती एका वेगळ्या विषयातून समोर येऊ तुमच्या समोर. तर मित्रांनो, या विषयावरती बोलण्या अगोदर तुम्हाला हे सांगणं मला गरजेचं वाटलं. तर मित्रांनो, डायरेक्ट मुद्द्याला हात घालूया वेळ न दवडता. तर मित्रांनो, कृष्णा आंधळे या एका व्यक्तीबद्दल आपण अनेक वेळा बोललेलो आहे, कारण तो वॉन्टेड आहे आणि त्याच्याबद्दल बोलणं हे सध्या तरी मला वाटतं गरजेचं आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच कृष्णा आंधळेला संपवण्यापाठीमागं, या कृष्णा आंधळेचं अस्तित्व संपवण्यापाठीमागं याच गावगुंडांचा टोळीचा जी लोक त्याला सोबत होती, उदाहरणार्थ सांगायचं झालं तर सुदर्शन घुले असेल, तो सुधीर सांगळे असेल किंवा एकूणच त्यांची पूर्ण टीम असेल किंवा वाल्मिक कराडांपासून ते अगदी शेवटच्या तो जो सोनवणे म्हणून होता तो सुद्धा याच्यातून बाहेर काढलेला आहे त्याला, म्हणजे तो अॅट्रॉसिटीमध्ये बसतो. सो त्याच्यामुळे तो बाहेर निघाल्यामुळं इथपर्यंत सगळ्या आरोपींना कृष्णा आंधळे नकोच होता, कारण कृष्णा आंधळेने ती चूक केली, ती एक चूक इतकी महागात पडली आणि एका चुकीमुळं वाल्मिक अण्णा कराड त्या ठिकाणी अडकले किंवा त्या सगळ्या गोत्यात आले म्हणायला काय हरकत नसावे. तर वाल्मिक कराड हे गोत्यात येण्यापाठीमागं जो कृष्णा आंधळे असेल तर कृष्णा आंधळेला ठेवायचा कशासाठी, किंवा कृष्णा आंधळे या सगळ्या गोष्टींमध्ये जर सेफ होत असेल स्वतः आणि दुसऱ्यांना अडकवत असेल, त्याच्या एका चुकीमुळं संपूर्ण प्रकरण फिरलं, हा विषय पूर्णपणे फिरला. तर तो कृष्णा आंधळेची ती एक चूक कोणती हेच पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि पुन्हा एकदा स्वागत करतो मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा. मित्रांनो, झालं असं की कृष्णा आंधळे हा एक असा आरोपी होता, तो यांच्या गँगमध्ये नेहमीच सामील असायचा. या गँगचा म्होरक्या होता तो म्हणजे सुदर्शन घुले. सुदर्शन घुलेचा म्होरक्या होता विष्णू चाटे, विष्णू चाटेचा म्होरक्या होता वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडांचा म्होरक्या कोण होता हे आपण सर्व जाणत आहात. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडांना या सगळ्या प्रकरणामध्ये आणण्याचा किंवा गोवण्याचा काही प्रयत्न झालाय का? त्यांच्याकडूनच झाला, जे त्यांच्या टोळीमध्ये काम करत होते, जे वाल्मिक अण्णांसोबत 24 तास अगदी त्यांच्या सावलीसारखे सोबत राहत होते लोक, त्यांनाच कुठेतरी वाल्मिक कराडांचं उभं राहणारं साम्राज्य खटकलं का? ती काय चूक केली एक वाल्मिक कराडला अडकवण्यासाठी या कृष्णा आंधळेने, तेच आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, झालं असं, ज्यावेळेस संतोष देशमुखांचा खून झाला होता त्यावेळेस संतोष देशमुखांचा खून हाही लोक एन्जॉय करत होते. चार्जशीटमध्ये असेल किंवा सीआयडीने केलेल्या तपासामध्ये काही गोष्टी अत्यंत व्यवस्थितपणे नमूद करण्यात आल्या. त्यातली पहिली गोष्ट ही होती की ज्या पद्धतीने आपण हे सगळे पाहत आहात किंवा ज्या पद्धतीने आपण या सगळ्या गोष्टींना एक वेगळ्या अँगलने तिथं पाहत आहोत की ज्या पद्धतीने हे सगळं झालं होतं.
म्हणजे तो खून झाला होता, त्या खुनाची जी पार्श्वभूमी होती, ज्या पद्धतीनं खुनाला त्यांना मारण्यात आलं होतं, ज्या पद्धतीने त्यांच्यावरती निर्घृण वार करण्यात आलं होतं, ज्या पद्धतीने जे पण काय करण्यात आलं होतं, ते सगळं एका व्हिडिओमध्ये, एका मोबाईलमध्ये चित्रित होत होतं. आणि तो मोबाईल, तो व्हिडिओ होता कृष्णा आंधळे याच्याकडे. आता कृष्णा आंधळेला इतका चेव चढला होता आणि त्याला इतका गोरमी वाटत होती की आपण जे करतोय ते आपल्या बॉसला समजलं पाहिजे. म्हणून त्याने एक मोठी चूक केली आणि इथंच सगळं प्रकरण बारगळलं किंवा बिघडलं म्हणायला हरकत नसावी. या एका चुकीमुळं जिथं वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये येऊच शकत नव्हता, तो शरण आला होता, त्याला माहित होतं मी शरण गेलोय म्हणजे आपल्याला मरण नाही, हे सगळं माहित असताना ज्या वेळेस वाल्मिक कराडला हे समजलं की आपलं नाव याच्यामध्ये गोवण्यासाठी कृष्णा आंधळेने ही गेम खेळली म्हणून कृष्णा आंधळेचा काटा निघालाय का, हा प्रश्न आज पडताना दिसतोय. तर ती गेम अशी होती की ज्याच्यामध्ये कृष्णा आंधळेनं एक मोकारपंथी नावाचा त्यांचा व्हॉट्सअपचा ग्रुप होता. मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपचा ऍडमिन कोण होता? सुदर्शन घुले, वाल्मिक कराड, विष्णू चाटे ही सगळी मंडळी या ग्रुपचे ऍडमिन्स होते. या सगळ्यांनी मिळून मोकारपंथी नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला होता. आता या व्हॉट्सअप ग्रुपवरती काय करण्यात आलं, ज्या वेळेस अगदी जेव्हापासून त्यांचा पाठलाग करण्यात आला तेव्हापासून अनेक अपडेट्स त्या मोकारपंथी ग्रुपवरती यायला चालू झाल्या. त्याच्यानंतर तो लाईव्ह व्हिडिओ काढण्यात आला ज्याच्यामध्ये सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, जयराम चाटे आणि प्रतीक घुले आदी जी मंडळी आहेत, ही सगळी संतोष देशमुख सरपंचांना त्या ठिकाणी मारहाण करत होते. तो मारहाण करतानाचा व्हिडिओ त्यांनी काढला आणि त्या मोकारपंथी नावाच्या ग्रुपवरती अपलोड केला. आता तो पर्सनल कोणाला अपलोड केला असता तर गोष्ट वेगळी होती, परंतु ज्यावेळेस ग्रुपवरती, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती तो अपलोड होतो त्यावेळेस तो अनेकांपर्यंत जातो. त्याच्यामध्ये अनेकांनी तो व्हिडिओ सेव्ह देखील केला असेल किंवा अनेकांनी फॉरवर्ड देखील केला असेल, अनेकांनी स्टेटसला ठेवला असेल. सो या सगळ्या गोष्टींमधून ज्या वेळेस सुदर्शन घुले, सॉरी, कृष्णा आंधळेचा जो म्हणजे ज्याने सप्लायर केला किंवा ज्याने हा व्हिडिओ सेंड केला तो कृष्णा आंधळे होता आणि त्याच्यामुळे कृष्णा आंधळेनी या सगळ्यामध्ये वाल्मिक कराड यांना अडकवलं. आता त्या ग्रुपमध्ये वाल्मिक कराड सुद्धा होते किंवा आधी सगळी मंडळी होती. त्याच्यानंतर सीआयडीच्या तपासामध्ये तो ग्रुप चेक करण्यात आला, त्या ग्रुपमधली सगळी लोकांची तपासणी करण्यात आली. त्याच्यामध्ये आढळून आलं की कृष्णा आंधळेने तो व्हिडिओ त्या ग्रुपला सेंड केला आणि त्याच्यामुळं कृष्णा आंधळेकडून हा ग्रुपचा जो ऍडमिन जे होते वाल्मिक अण्णा कराड, या वाल्मिक अण्णा कराडांवरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आणि आता या पूर्ण चार्जशीट मधला प्रथम क्रमांकाचा आरोपी कोणी असेल तर तो वाल्मिक कराड आहे. त्याच्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये जर कृष्णा आंधळेने तो व्हिडिओ काढला नसता, त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकला नसता, तर आज वाल्मिक कराड अडकले नसते. म्हणूनच काय की वाल्मिक कराड आणि आदी गँग मिळून कृष्णा आंधळेची हत्या करण्यात आलेली आहे का? कृष्णा आंधळेला मारण्यात आलेलं आहे का? कृष्णा आंधळेचा पत्ता कट करण्यात आलेला आहे का? या सगळ्या गोष्टींचा सुद्धा तपास होणं गरजेचं आहे. कारण तो जरी गुन्हेगार असला तरी गुन्हेगार हा नंतरची गोष्ट आहे. शेवटी तो एक आधी माणूस आहे आणि त्याला का त्याची बाजू जर समोर आली असती तर अनेकांचे पत्ते खुलले असते. सो त्याच्यामुळे कृष्णा आंधळे आणि बबन गीते यांचं सुद्धा एक काहीतरी समीकरण आपल्या समोर लवकरच येईल. तर तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल नेहमी अपडेटमध्ये राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.